नमस्कार, मी प्रेमिला झांबरे. तर आज नवरात्राचा दुसरा दिवस, दुसरी माळ. तर आपण त्याच्यानिमित्त उपवासाचा आज एक पदार्थ करणार आहे. त्यासाठी एक प्लेट शाबू घेतला आहे, एक बटाटा मी चिरून घेतलेला आहे. शाबू आपल्याला अगोदर भाजून घ्यायचा आहे. तर शाबू भाजताना खाली करपू द्यायचं नाही, शाबू डागू द्यायचा नाही, सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. तर आता शाबू भाजलेला आहे सगळा, मी कुठेही डागू दिलेला नाही, चांगला फुलला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि 5 मिनिट आपल्याला शाबू थंड करून घ्यायचा आहे. शाबूची मी बारीक अशी पावडर करून घेतली. अगोदर शाबू थंड केला, थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलेला आहे. तर मी एक बटाटा, कच्चं बटाटा हे साल काढून घेतले, धुवून पण घेतले, पाणी नितळायचं आपल्याला आणि ह्याच्यामध्ये टाकायचं. तर मी एक बटाटा घेतलेला आहे. ह्यात मी थोडीशी जिरी टाकणार आहे. तुम्ही जर उपवासाला खात असाल तर जिरी टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालते. मी 1 2 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, किती तुम्हाला तिखट खायचं आहे त्याच्या अंदाजाने. आता ही मी बारीक करून घेणार आहे. तर मी शाबू, हिरवी मिरची आणि बटाटा असं मिश्रण वाटून घेतलेलं आहे, ते एका वाटीमध्ये काढून घेते आता. तर शाबूच असल्यामुळे एकदम चिकट असं झालेलं आहे. तर असं मी एका ताटामध्ये वाटीमध्ये काढून घेतलंय. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. थोडासा एकदम चिमूटभर ह्यातला पण थोडा सोडा टाकणार आहे मी, उगं टाकला म्हणाला आपलं खुसखुशीत पकोडे होण्यासाठी. आणि हे आता मिक्स करून घेते. तुम्हाला जर जास्त पकोडे किंवा भजी शाबूचे करायचे असेल तर आणखी ह्यात भगरीचं पीठ वापरलं तरी चालतंय. मी 1-2 चमचे शेंगाचं कूट टाकून घेते ह्यात आणि हे पण छान मिक्स करून घेते. तर असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता थोडं थोडं आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात थोडं थोडं सोडून घेऊया. तेल पण छान तापलेलं आहे. ही चिकट असल्यामुळं पटपट सोडलं जात नाहीत भजी.
तर बघा, दोन्ही साईडने मी छान असं तळून घेतलेलं आहे. तर कुठं चिटकलं नाही, फुटले नाही, काय नाही. तेल नितळण्यासाठी एका साईडला थोडा वेळ धरायचं आपल्याला, नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता राहिलेले पण पकोडे शाबूची भजी मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. कुरकुरीत असं शाबूचे आपले पकोडे झालेत बघा. तर हे हो का पूर्ण पोकळ आणि खुसखुशीत झाले. तर तुम्ही हे अशा पद्धतीने बनवून बघा. मी दही घेतलेलं आहे, एकदम छान असं आवाज पण ह्याचा कुरकुर येतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही हे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.